मित्रांनो, इथे खूप अ, घंटा होत्या, पण अ, आता नवीन मंदिराचं बांधकाम झाल्यामुळे बऱ्याचशा घंट्या काढल्या गेलेल्या. आता बाकीच्या तुम्ही इथं आहेत काही, इथे दाखवतो तुम्हाला मी. इथं पण आहेत, हे बघा, इकडे आतमध्ये कोपऱ्यात पण ठेवलेले आहेत आणि ते समोर पण ठेवले आहेत देवीसमोर. मित्रांनो, कायकमध्ये बसून समोरचा सीलिंगचा व्ह्यू आणि पाठी जे झालेलं वातावरण आहे ना, ते बघू शकता किती सुंदर दिसतंय. मित्रांनो, वेंगुर्ल्यात आलात आणि सी लिंकला आला असेल तर नक्की इथे सी लिंक kayaking म्हणून आहे यांचं, तर नक्की विजिट करा. आणि यांचे अजून एक बोट पण आहे इकडे मोठी, तर ते तुम्हाला त्याच्यातनं आतमध्ये डॉल्फिन राईड वगैरे सगळे भेटतात तुम्हाला त्याच्यामध्ये. <clears throat> Rock garden वगैरे आपण जे मागे गेलो होतो ते पण तुम्हाला देतात. तर अ, आलात तर नक्की विजिट करा आणि Instagramच्या पेजला त्यांना नक्की फॉलो करा. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं तर आपण कालभैरवाला दर्शन केलेलं, आता आपण तिथंच थांबलेलो आहे. हा भाग तिसरा आहे. तर आता आपण जातोय कुडाळला डायरेक्ट. तिथं आपण होमस्टे बुक केलेला आहे, तर तिथं जाऊया. तिथले जे रूम वगैरे आहेत कशा प्रकारे आहेत ते तुम्हाला दाखवतो. मागे पण मी राहिलेलो तिकडे, तिथल्या सगळा जे ॲम्बियन्स आहे ना तो एकदम भारी आहे, ते पण तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आहे ते. आणि व्हिडिओ कशा वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया तुम्हाला थोड्या वेळातच. तर मित्रांनो, मागची व्हिडिओ तुम्ही बघितलीत, आपण मगाशी अ, श्री कालभैरव मंदिरामध्ये गेलेलो आणि आत्ता आपण आलेलो आहे श्री आदिस्ती माता काळा मंदिर म्हणून आहे, खारेपाटणच्या थोडा पुढे आहे. तर आता आम्ही सुसार होतो तेव्हा बघितलं. आणि इथे मित्रांनो एक अ, खास गोष्ट म्हणजे सांगितली जाते की ज्यांची इच्छा प- पूर्ण पूर्ण होते ना ते लोक इथून घंटा बांधतात. ते बघा समोर बांध मंदिर आहे, बरोबर मुंबई गोवा हायवेवरतीच आहे हे, मुंबई गोवा हायवे पूर्ण, आणि हे समोरच मंदिर आहे आदिस्ती माता म- चाळा मंदिर. तर आज जाऊया आणि दर्शन घेऊया आपण. चला मित्रांनो, इथे खूप अ, घंटा होत्या, पण अ, आता नवीन मंदिराचं बांधकाम झाल्यामुळे बऱ्याचशा घंट्या काढल्या गेलेल्या. आता बाकीच्या तुम्ही इथे आहेत काही, इथे दाखवतो तुम्हाला मी. इथं पण आहेत, हे बघा इकडे आतमध्ये कोपऱ्यात पण ठेवलेले आहेत आणि ते समोर पण ठेवले आहेत देवीसमोर. खूप सुंदर बांधले आहे, जांभ्याचं पूर्ण बांधकाम आहे आणि जे बांधकाम केलेलं आहे ते खूप सुंदर आहे. ज्यांची इच्छा पूर्ण होते ना अ, ते लोक इथे येऊन घंटा होतात किंवा घ- घंटा बांधतात. अशा आहे. तुम्ही कधी इकडे मुंबई गोवा हायवेने प्रवास करत असाल, खारेपाटणच्या थोड्याच पुढे आहे मंदिर, तर आलात तर नक्की विजिट करून जावा. चला
मित्रांनो, साधारण सकाळी आम्ही एक सहा साडेसहा आसपास निघालेलो आहे. आता वाजले एक. तर आम्ही थांबत थांबत आलोय, त्यामुळे सर्वांनी थोडा उशीर झालेला आहे. पण ठीक आहे, जेवढं एक्सप्लोर करायचा प्रयत्न करतो तेवढं एक्सप्लोर करतो आम्ही आणि जेवढं तुम्हाला दाखवायचं आहे तेवढं दाखवायचा प्रयत्न करतोय. कारण कसं आहे, इकडे येतोय तर जाताना आपण दुसऱ्या वाटेत जाणार आहे, त्यामुळे जे आत्ता आम्ही जेवढं रस्त्याला भेटतंय आपल्याला तेवढं आम्ही एक्सप्लोर करत होतोय, जेणेकरून येताना आम्ही कोस्टल राईड मारणार असल्यामुळे आम्हाला येताना एक्सप्लोर करता येणार नाही. त्यामुळे जेवढं दाखवता येतं तेवढं दाखवतो तुम्हाला.
मित्रांनो,
कोकणात एवढी सुंदर मंदिरं आहेत ना आणि अपरिचित असलेली जे आपल्याला माहिती नाही, म्हणून कोकण फिरणं खूप गरजेचं आहे. कारण तुम्ही जेवढं कोकण फिराल ना तेवढं तुम्हाला न माहिती असलेल्या गोष्टी जेवढे समजतील ना आणि तुम्ही त्याचा आनंद म्हणजे आपण आता आज एकदा भेट देतोय पण पुढच्याही आपण नकळत आहे ना अशीच भेट देऊन जातो त्या गोष्टीची. तर त्यामुळे कधी कोकणात आलात तर अशा ठिकाणी जास्त वेळ घालवा जिथे तुम्ही कधी गेला नाही आहात आणि त्या ठिकाणी तुम्ही कधी एक्सप्लोर केला नाही आहात, त्या ठिकाणी नक्की विजिट करा. तर मध्ये मध्ये असे खड्डे पडलेले आहेत, खूप जरा रस्त्याची वाट लागलेली आहे बघा, एकदम क खड्डा हा बेकार आहे. कोणी फास्ट आला तर दणक्याने उडू शकतो. त्याची जरा लेवल झाली पाहिजे रस्त्यांची, कारण कसं आहे एवढा सुंदर असल्यानंतर मधीच असं काय असं म्हणजे धोकादायक असू शकतं. कारण माणसं कसं रस्ता दिसतोय चांगला त्यामुळं फनफन आणतात आणि गाडी कंट्रोल झाली नाही की मग गाडी आपटून झुपटून रस्ता क्रॉस करून बाहेर जाते. त्यामुळे जरा ते जरा लवकरात लवकर पॅचअप झालं किंवा तिथेही दुरुस्ती झाली ना तर बरं होईल. तर मित्रांनो फायनली आपण पोहोचलेलो आहे कणकवलीमध्ये. थोड्या वेळातच कुडाळ पण येईल आणि कुडाळमध्ये पोहोचल्यानंतर बघू पहिला जेवण जेवणार आणि मी जिथे होमस्टे घेतलेला आहे आपण तिकडे जाऊन बाईक वगैरे खाली ठेवणार आणि जरा मस्त फ्रेश होणार आणि मग पुन्हा एकदा ती भटकंती सिरीज चालू होणार.
तर मित्रांनो, एवढ्या मोठ्या प्रवासानंतर एकदम दणकेदार बांगडा थाळी आलेली आहे सर्वांसाठी स्पेशल आणि आता सर्वजण आनंद लुटणार आहेत त्यांचा. तर खाणार मस्त आहे की आणि पुन्हा एकदा जरा निवांत होणार. आडवा आहे बघा, आनंद बघा, आनंद बघा दोघांचा
आनंद मावेना.
आनंद व्हावे ना. आता खाणार आणि ताणून देणार. ताई ताणून म्हणजे झोपणार आपण जरा वेळ पाच मिनटं फ्रेश होणार आणि मग परत आपल्या मोहिमेवरती. मित्रांनो, आम्ही आता समोर हॉटेल लक्ष्मीला जेवलेलो आहे आणि इथनंच समोर सुंदर असा व्ह्यू घाटा घाटाचा आणि रस्ता पण आता मागच्या वेळी जेव्हा मी आलेलो खवणे बीचला गेलो तेव्हा रस्ता इथं काम चालू होता, पण आता सुंदर वगैरे रस्ता आला आहे सिमेंटचा. तर थोड्या वेळ जाणार रूमवर फ्रेश होणार मस्तपैकी आणि मग पुन्हा एकदा आपण संध्याकाळी जाणार आता वेंगुर्लामध्ये, तिथले जे सगळे देवळं आहेत तिथं आपण आता व्हिजिट करणार आहे. तर चला जाऊया आता रूमवरती. मित्रांनो, मस्त आहे की आपण आलेलो होमस्टेवरती, जिथे आपण मागे राहिलो होतो, मागे त्या रूममध्ये आपण राहिलेलो. आणि इथला नजारा तुम्हाला माहिती आहेच, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं आपण जेव्हा खवणीवरती गेलेलो तेव्हा. आणि आत्ता आपण थांबलेलो इकडे दुसऱ्या रूममध्येच, कारण आपण पाच जण आहोत. हे बघा, ही एक रूम, ही एक रूम आहे आणि पलीकडे अजून तिघं तीन बेड आहेत. सुंदर आहे, घरातली फिलिंग वाटते एकदम. वरती कौलं पण आहेत, पंखे पण आहेत आणि सर्व मित्रमंडळी आहेत. आता आपण जातोय ते बघू फिश मार्केट होतोय किंवा नगर परिषद किंवा सनसेट बघायला, तिघांपैकी एक काहीतरी बघू. आणि बरेचसे रूम आपले पार्ट येणार आहेत. थोडा बाईकवरती ह्याचा इश्यू झाल्यामुळे आवाज थोडा वर खाली झालेला आहे, त्यामुळे थोडं समजून घ्या मला. आणि तर आता त्या पटापट तयार होतो आणि भेटू तुम्हाला थोड्या वेळात. चला
तर मित्रांनो, फायनली आपण निघालेलो आहे होमस्टेवरून वेंगुर्ल्याला. तर बघूया आपण आता कशा प्रकारे काय काय एक्सप्लोर करणार आहे ते. तर जाऊया तिकडे आणि भेटू तुम्हाला थोड्या वेळातच. चला मित्रांनो, सुंदर अशी संध्याकाळ झालेली आहे. म्हणजे आम्ही ठरवलेलं की चारला यायचं, पण चार ते साडेचार झालेच. कारण एकदा मच्छी खाल्ल्याने की ते ताणून असे झोपतात ना की सांगू शकत नाही तुम्हाला. हा, सुस्ती आलेली, कारण सकाळी पण लवकर उठले, त्यामुळे येणारच झोप शक्यतो. पण आता पडलेलो आहे बाहेर आम्ही. बघू जेवढं कव्हर होत करता येईल तेवढं कव्हर करणार आहे, कारण जास्त उगाच दगदग करणार नाही, कारण जेणेकरून बॉडीला पण त्रास होईल स्वतःच्याच. आणि उद्या परत ट्रॅव्हलिंग आहे, त्यामुळे जेवढं आज कव्हर करता येईल आणि उद्या सकाळी कव्हर करता येईल तेवढं करणार आणि मग पुढचा प्रवास चालू होणार. आता आपण चाललेलो आहे वेंगुर्ल्याला. बघूया आपण तिथे काय काय एक्सप्लोर करणार आहे ते. तर व्हिडिओ शॉर्टमध्ये नक्की बघा. मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहे आणि आपण आता वेंगुर्ल्यामधील सर्वात फेमस स्पॉट सीलिंग ब्रिज तिकडे आलेलो आहे. तर बघूया त्या ब्रिजवरती चालूया आणि तिथला अनुभव घेऊया. चला
मित्रांनो, दर्जा काय असो ना ते आम्हाला वेंगुर्ल्यामध्ये रोहित खापरेकडे समजलं.
हा हा हा
मग चिपळूणमध्ये राहून पण इकडं त्यांनी त्याची दरारा ठेवलेला आहे. माणसाने लांबनं ओळखला, अहो तुमच्यासाठी फ्रीमध्ये कायाकिंग घ्या भावान.
इकडे बघ, इकडे दाखव, इकडे दाखव, इकडे दाखव. थांब थांब. आणि मित्रांनो, अजून एक मेन गोष्ट म्हणजे अशी आहे की तुम्ही ही जी खाली कायाकिंग बघतात, हे बघा इकडे खाली, इकडे तो राही टूर सोबत आलेला. आणि खास बात म्हणजे कसं आहे की त्यांनी त्यांना ओळखलं आणि ओळख ठेवणं ही खूप मोठी गोष्ट असते. भले करायला द्या न द्या ती गोष्ट वेगळी आहे, बट ओळख ठेवणे खूप मोठी गोष्ट आहे आणि त्यांनी ते ओळखलेलं आहे आणि त्याबद्दल त्यांचे देखील खूप खूप आभार आहेत. आता आम्ही चाललेलो आहे खाली. सो आता बघूया कायाकिंग कितपत होते ते आता बघूया. तुम्हाला देतो अनुभव देतो. वेट. हे
मित्रांनो, इथनं सीलिंगचा जो व्ह्यू आहे ना तो बघा किती सुंदर दिसतोय, एकदम भारी. आणि आता हे कायक कायाकिंग करणार आहेत, त्यामुळे आम्ही थांबलेलो आहे. बघूया, बघा व्ह्यू बघा, सुंदर आहे एकदम. मित्रांनो, आज मॅटर जोरात होणार आहे बघा, राडा होणार शंभर टक्के. दोन जण सज्ज झालेले आहेत.
रोहित रावण
हे बघ, तिथं जायचं आणि डायरेक्ट उडी मारायची, सूर मारायची, लक्षात ठेव.
कशात काय माणसात उठलेस काय?
तिथनं येड्या नाही नाही नाही, कंपल्सरी आहे, हे रूल यायचा.
मी उतरतो पहिला.
मित्रांनो, आपण आता कायाकिंगमध्ये आहे. वेंगुर्ल्यामध्ये सीलिंग कायाकिंग म्हणून पेज आहे त्यांचं, त्याला नक्की फॉलो करा. बघा आपले मित्रमंडळी जे आहेत ना सगळे गेलेले आहेत तिकडे पुढे, आपण पण चाललेलो आहे. आणि इथली जी मजा आहे समोर तिकडे त्या साईडला मँग्रोव्ज आहेत ना तिकडे त्या साईडला. येस, बाकी इकडनं बघा सीलिंगचा व्ह्यू बघा, एकदम कडक येतोय. मित्रांनो, व्ह्यू सोबत तुम्हाला बाकी मजा मस्ती पण करायला भेटणार आहे. बघा इकडे पाठी पुढे पण आहेत आपल्या माणसं भरपूर काय काय तिथे. आणि तुम्हाला जर भीती वाटत असेल तर ते गार्ड पण येतात सोबत त्यांच्या, लाईफ गार्ड जे असतात ना ते पण येतात त्यांना, म्हणजे तुम्हाला पण भीतीचं भीती वाटणार नाही आणि तुम्ही सेफ राहाल असं आहे.
मित्रांनो, कायकमध्ये बसून समोरचा सीलिंगचा व्ह्यू आणि पाठी जे झालेलं वातावरण आहे ना, ते बघू शकता किती सुंदर दिसतंय. मित्रांनो, वेंगुर्ल्यात आलात आणि सी लिंकला आला असेल तर नक्की इथे सी लिंक kayaking म्हणून आहे यांचं, तर नक्की विजिट करा. आणि यांचे अजून एक बोट पण आहे इकडे मोठी, तर ते तुम्हाला त्याच्यातनं आतमध्ये डॉल्फिन राईड वगैरे सगळं भेटतं तुम्हाला त्याच्यामध्ये. <clears throat> Rock garden वगैरे आपण जे मागे गेलो होतो ते पण तुम्हाला देतात. तर आलात तर नक्की विजिट करा आणि Instagramच्या पेजला त्यांना नक्की फॉलो करा. धन्यवाद. तर मित्रांनो, कसं वाटलं आजची व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनल शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला.